दर्यापूर तालुक्यातील चांदूर जहानपूर या गावाला जोडण्यासाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून निधी मंजूर करण्यात आला. या रस्त्याची लांबी 2.2 किलोमीटर असून या रस्त्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून नागरिकांची मागणी होती. मध्यंतरी काळात हा रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून करण्यात आला हे विशेष. मात्र रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे अल्पावधीतच सदर रस्ता खराब झाला. यानंतर नागरिकांनी सदर बाब आमदार बळवंत वानखडे व खासदार नवनीत राणा यांच्या दालनात मांडली. काही कालावधीनंतर लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून हा रस्ता मंजूर झाला व यावर श्रेय घेत आमदार बळवंत वानखडे यांनी निधी मीच आणल्याचे सांगत रस्त्याचे भूमिपूजन सुद्धा उरकून टाकले. ही बाब खासदार नवनीत राणा यांच्या लक्षात येताच त्यांनी संपूर्ण निधी हा मीच आणल्याचे सांगत एकाच रस्त्याचे दुसऱ्यांदा भूमिपूजन करून खासदारांच्या हस्ते सुद्धा पार पडले. या एकाच रस्त्यासाठी विविध भूमिपूजनाच्या माध्यमातून लागलेल्या फलकांद्वारे रस्त्याच्या किमतीबाबत मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. आमदारांनी केलेल्या भूमिपूजनात 1 कोटी 64 लाख रुपये निधी दाखवण्यात आला असून खासदारांनी केलेल्या भूमिपूजनाच्या फलकावर 1 कोटी 31 लाख रुपये निधी दाखवण्यात आलेला आहे. एकाच रस्त्यासाठी वेगवेगळ्या किमतीचे मांडणी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्यात आहे. नेमका निधी आला किती याची माहिती ना खासदारांना आहे ना आमदारांना, अशी चर्चा आता दर्यापुरात चांगलीच रंगत आहे. दोन्ही भूमिपूजनाच्या फलकावरून तब्बल 30 लाख रुपयाची तफावत नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. यामुळे नेमका निधी कोणाचा आणि किती याबाबत मोठ्या प्रमाणात चर्चांना ऊत आलेला आहे. निवडणुकीच्या तोंडावर अशा पद्धतीची तफावती चर्चा प्रशासनातील अधिकाऱ्यांनाही गोंधळात टाकत आहे. त्याबद्दल कानी आलेल्या चर्चेनुसार ज्या ठेकेदाराला त्या रस्त्याचे कंत्राट मिळाले त्या ठेकेदाराने आपले कमिशन काढून सदर रस्त्याचे बांधकाम दुसऱ्या कुणा ठेकेदारांना हस्तांतरित केलेले असल्याचे सुद्धा सूत्रांकडून माहिती मिळाली. यामुळे मागील गेल्या वेळी झालेल्या याच रस्त्याचे काम पुन्हा दर्जेदार होईल की नाही याबाबत पुन्हा दर्यापूरवासियांना शंका निर्माण झालेली आहे. किरण होले, Janvikas News, दर्यापूर.
वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.